राजू अण्णा तारदाचा ठाणे वाघ. किती वर्ष आहेस?
दहा वर्ष झालं की मी कामाला इथे सोसायटी फर्निचरमध्ये.
मी सोसायटी फर्निचरमध्ये पंचवीस वर्षाच्या कामाला आहे.
तुझं वय सांग, पटत नाही तुझ्याकडे बघून.
माझं वर्ष त्रे.
मी वीस वर्ष झाले की अठरा वीस वर्ष झाले मी इथं. हां.
हां,
मी गेले चार पाच वर्षे मालकांच्या ड्रायव्हिंग काम करतो.
मध्ये एक वर्ष. आज दिवाळीचा बोनस वाटप आहे आणि आज आमच्यामध्ये आमचे मामा म्हणजे बाळासाहेब साठे ते आज आमच्यात नाही आहेत. म्हणजे गेल्या महिन्यात दीड महिन्यापाठीमागं त्यांचं निधन झालं अचानक आकस्मिक. तर आज बोनस आम्ही नेहमी गणेश याच्यापासून सुरुवात करतो आहे आणि तसंच आमचे पस्तीस वर्ष सोबत असताना म्हणजे त्यांच्या वडिलांनी सगळ्यात पहिल्यांदा आमच्या दुकानामध्ये गणेशला नोकरी लावली. म्हणजे तिच्या त्यांच्या वडिलांना देखील एक श्रद्धांजली व्हायची आहे. तर एक एक अर्धा मिनिट का होईना आपण थोडंसं शांत राहून त्यांना एक श्रद्धांजली वाहूया. तर हे दोघांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर गणेशचे वडील मला वाटते आम्ही लहान असल्यापासून आम्ही त्यांना बघतोय, कारण ते आमच्या काकांच्या दुकानामध्येच जॉबला होते आणि गणेशला आमच्या दुकानामध्ये जॉबला लावले. तर या दोघांचाही म्हणजे आणि मामा जे आमच्या दुकानामध्ये गेले दोन वर्ष दोन वर्ष ते आमच्यात सर्व्हिससाठी राहिलेले. तर या दोघांचाही सोसायटी फर्निचरसाठी खूप एक छान असं मोठं योगदान आहे. तर देव त्या त्यांच्या दोघांच्याही आत्म्यास शांती देव एवढीच प्रार्थना. आणि पहिला बोनस आपण मामांचा जो आहे, म्हणजे आज मामा जरी आपल्यात नसले तरी मामांचा जो बोनस आहे तो बोनस आपण आणि जे दरवर्षी आपण गिफ्ट देतो ते गिफ्ट आपण त्यांच्यासाठी काढून ठेवलेलं आहे, तर ते त्यांच्या घरी आपण पोच करूया. तो पहिला मान इथं ठेवू आपण आणि त्याच्यानंतर आता आपल्या दिवाळीच्या आनंदात येऊया. आणि आपला गणेश म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही त्याच्यापासून बोनसची सुरुवात करतोय.
हॅलो, जोडली की झाले की सोपं लावली.
हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बा मास्टरची सोपं लावली, सगळी लावली की.
बोनसच टाकायला आहेस?
बरं. नाही, दिवाळीच्या.
दिवाळीच्या ये राहुल दादा,
नाश्ता केला की नाश्ता केला, आता बोनस द्याले इकडे करायला. तुम्हाला तुमचा बोनस तुमच्याकडेच असते काय?
आमचे थोरले बंधू,
गिऱ्हाईक गिऱ्हा गिऱ्हाईक हे बोनसच असते. गिऱ्हाईक केवढं जास्त होईल ते आपला तुमचा बोनस असते ते.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
होय, ती लक्ष्मी.
धन्यवाद. एमडी
होय.
हा माईकवर बोलत्याला
ए बहीणचा फोन आला रे, आणि आला बघ.
या की तुम्हाला दे की बोनस.
पप्पाचा फोन आला, थांब की. हॅलो, बोला की.
पप्पा म्हणाला वाटतं बहुतेक बोनस देऊ नका सरच्याला.
हां
ये आदर्श, ये तुझं वर आहे इथं.
हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक. कुठल्या
नवीन होत करू पोरग, पहिलं वर्ष बाबा आजारी कमी पड, सारखं सुट्ट्या घेऊ नको.
कुठल्या टेबलाच्या? कुणाच्या? हां हां, मग बहीणच्या. ठीक आहे ठीक आहे, बघतो.
तुझा आवाज येते रे. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अरे एमडी खुद सर्जेराव सुरेशराव पवार विखे पाटील शेंडगे शेवाळे. हा
हां
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा तुलाही. सॉरी सॉरी सॉरी, पाकिट पडणार असं म्हणलंय मध्ये.
कुठं पा पा पाकिटचं बॅलन्स बिघडला का? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
संदीप
कपडे कुठे आहेत रे? कपडे ह्याची कुठे? देवकीची देवकीचे कपडे कुठे आले?
काय ते कोण कमी आहे काय? आमचे फिटर म्हणजे सतत ज्याला बायकोनं पिडलंय आणि ज्या बायको पिडत्या म्हणून त्या आम्हाला पिडलाय. मालक चाललोय, पोरगं दवाखान्यात आहे, बायको दवाखान्यात आहे, पोरगं शाळेत बोललंय, दवाखान्यात बोललंय. आ दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि दवाखाना तेवढा तुझा सुटो बाबा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
या फुटकेश्वर फुटकेश सोसायटी फर्निचरचे दिवाणजी उर्फ अकाउंटंट उर्फ बँकिंग प्रोसेस, बँकिंग क्षेत्रातील बँकिंग क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेले, म्हणजे सर्जाच्या नावावरचे पैसे राहुलच्या नावावर भरणारे आमचे अजित यादव, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. वर्षभरानं मोठा आहे माझ्यापेक्षा.
हे कोण आहे? केनेकर. अच्छा,
ते मॅडम आहेत वाटतं रे, मॅडम असतील त्या.
राजू नाईक.
कपडे हे कुठे आहे रे ते?
Oh my God, delicious. काय तर राहिले. हा, असं झालं होते. हसमुख हसमुख व्यक्तिमत्व. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. त्या आमचे धडाडीचे टेम्पो ड्रायव्हर रमेश बेल्ल्याळ. बाबा, बायकोच्या गावाकडे कमी जा आणि गेलास की तीन दिवसात परत ये, एवढं दिवस राहायचं नसते. तुझं बघून ते सर्जा चाललाय सारखं. कुठलं गाव रे?
बसर गेला.
बसरग्याला बस्तरगी करायलाच जाते तिकडं. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. रम्या, वय काय तुझं?
माझं एकोणचाळीस.
माझ्यावरच आहेस.
हे कपडे कुठे आहेत?
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए अबे अबे अभि या की रे.
हे अरे
बरोबर तेच पाकिट त्यांना आले, लक्षात ठेवा. तेच पाकिट तिकडे तिकडा गेले.
अबे, वय किती तुझं?
एकोणचाळीस.
माझ्यावरच आहेस की. लगीन कवा? तर आमच्या अभिजितला कोण पोरगी असली तर बघा. अभिजित आमच्या आत्तीचा मुलगा आहे. त्यानं पण एक टेम्पो घेतला आहे टाइमपाससाठी. जरा कंटाळा आला की मोबाईल बंद करतो आणि घरला जाते. त्या मोबाईल बंद ठेवू नकोस. आणि ह्यावर्षी शुभेच्छा तुला, तुझं लग्नच होऊ दे यावर्षी. हा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आगे
नाही, सेम वय आहे आपलं. हा, ताटत जाऊ नको. काय काय जरी झालं तरी शेवट मालक आहे मी. रमेशचा बाचा एवढं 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 एवढं. हा, शेंबूड पुसत शेंबूड पुसत बैलगाडीवर. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
किती राहिले
एक दोन तीन.
काय गणपतीचा जय जयकार. थांब की.
आणि ती सोसायटी.
कुणाला फोन लावलायस आता?
पुढं?
हे हे सर्जेराव,
ओके, थांबलो की बंद ठेवलं की.
Time management.
हां ठीक आहे, ओके चालू.
सोसायटी फर्निचरतर्फे आमचे हितचिंतक, आमच्यावरती प्रेम करणारे आमचा प्रेक्षक वर्ग, तसेच आमचे कस्टमर्स, तुम्हा सगळ्यांना आमच्यातर्फे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छुक आम्ही society furniture.
Furniture
Society furniture म्हणजे ब्रँड, ब्रँड म्हणजे क्वालिटी, क्वालिटी क्वांटिटी विचारायचंच नाही.
विश्वासाचे
ढीग ढीग लागला ढीग.
society furniture ambassador,
brand ambassador.
Brand ambassador Sarjerao Pawar ambassador.
आंबे brand ambassador.
Brand ambassador आहे.
brand अँबॅसिडर सर्जेराव पवार.
हां.
हां,
दी सोसायटी फर्निचर विश्वसनीय ठिकाण, फर्निचरचे एक विश्वसनीय ठिकाण. तू बोल की.
दी सोसायटी फर्निचरचे मालक Dhananjay Powar, हां, अजित पवार.
अजित पवार.
आज ह्या ह्या गोष्टीला आपल्या संकट ह्या वर्षी पंधरा हजारचा सोफा यांनी
ऑफर काढ.
हॅलो, कपडे नाहीत की देवकीचे कपडे नाहीत तिथं.
ऑफर काढल्यामुळे कस्टमर आपल्याकडे भरपूर आल्यात आणि चौकशी करायची चालू आहे.
हॅलो,
पण क्वालिटी
क्वालिटी
नाही देऊला विचारला, यशला विचार, नाही तिथं कपडे नाहीत कपड्याच्या
एक नंबर, क्वालिटी बघायचं काम नाही.
आपल्यावर कधी वेळ आला का सोफा सेट
पाठीमागे.
नाही
कस्टमर म्हणजे
नाही नाही, दुकानातच
नाही
दारात आणून
अजून मी,
नाही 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 नाही
टाकले, रिपेरी करायला लावले.
दुकानातच आहे मी अजून.
हे तुझा माईक बंद करते.
नाही. मी आज पस्तीस वर्ष झालं बघतोय, आपल्याकडे कस्टमर एक नंबर यायला
एक दहा पंधरा मिनटं झाले झाले.
आणि समाधान, कस्टमरचं समाधान, एक एक कस्टमर किती जण आहे.
दुकानाच्या ना समाधान आहे, समाधान एक नंबर. हा, जुना एक नंबर, जुने आहेत सगळे.
आम्ही सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय करतोय, आम्ही रिपीट कस्टमरवरती विश्वास ठेवतोय. राजू अण्णा शारदाचा ठाणेवाग. माईक काढला का त्यानं? माईक काढलाच काय? हा, असं मुठ्ठीत घालून ठेव. हो, शाबास, फोडून टाक. आता ठेव ना मोबाईल दोन मिनिटं, नंतर माईक तर बाजूला ठेव. हां,
मी गेले चार पाच वर्षे मालकांच्या ड्रायव्हिंग काम करतो.
मध्ये एक वर्ष नव्हता.
हां, त्याच्यानंतर बरंच म्हणजे कस्टमर्सचं मला थोडा अनुभव आलेला आहे आणि कस्टमरचं विचारपूस, त्यातने सर्व्हिस देणे, सोफ्याची क्वालिटी चांगले एक पद्धतीने आहे.
राग्या कुठे गेला? पळून गेला.
अबे,
हां, आलो इकडे इकडे. हां हां, बोल की बोंडशा, माप काढ.
काय बोलू आता, मग आपण नाही तिथे काढायचे नसते.
हां, बोल की सोसायटी फर्निचर.
सोसायटी फर्निचर एक नंबर क्वालिटी.
किती वर्ष आहेस?
दहा वर्ष झालं की मी कामाला इथे सोसायटी फर्निचरमध्ये. सोसायटी फर्निचर क्वालिटी एक नंबर आहे.
काय काम करतोस?
फिटिंगचं काम करतोय मी.
कुठं कुठं जाऊन आलास आतापर्यंत फिटिंग करायला?
मी ठाणे, परत लातूर, इकडं चिपळूण, रत्नागिरी, बेळगाव, इकडं मुधोळ या ठिकाणी मी जाऊन आलो फिटिंगला.
पावती काढून दे तुझी लिस्ट काढून. आणि कोण राहिलं? हा अभि,
हो, अभि अभि हां.
सोसायटीबद्दल बोल आणि तुझ्याबद्दल बी बोल. लग्नासाठी
सोसायटी फर्निचर एक नंबर आहे आणि मटेरियल पण चांगलं आहे आणि क्वालिटी पण आहे आणि क्वालिटी असल्यामुळे कस्टमर पण फुल येते आणि आपले जो स्टॉप आहे तो सगळी व्यवस्थित मटेरियल व्यवस्थित दाखवतात, गिऱ्हाईक बिराईक सगळे व्यवस्थित होते. एक नंबर आहे.
एस टी स्टॉप काय रिक्षा स्टॉप?
नाही नाही मटेरियल स्टाफ.
स्टाफ रे. हां, लग्नाचं
लग्नाचं असंच चालू आहे. बघायला गेलं तर सगळं पसंत पडतं आहे आणि वर काय म्हणतात रान दाखवा, रान काय आपलं नाही आहे, आपण फक्त मिळगत आहे आणि दोन प्लॉट आहेत घर
हे आहे की दोन प्लॉट आहेत, प्लॉटची किंमतच कोटी रुपये असेल.
हां यादव.
आता खरा माणूस
मी सोसायटी फर्निचरमध्ये पंचवीस वर्षाच्या कामाला आहे.
तुझं वय सांग, पटत नाही तुझ्याकडे बघून, माझ्यापेक्षा मोठा हो.
माझं वर्ष त्रेचाळीस वर्ष आहे. माझं वय त्रेचाळीस वर्ष आहे.
हां,
दी सोसायटी फर्निचरमध्ये मटेरियल हे क्वालिटी येते.
सर्व्हिस, बँक,
सर्विस एकदम फर्स्ट क्लास. बँक सगळं काम एकदम ओकेमध्ये.
तू काय करतोस?
मी बँक अकाउंटंट आहे, सगळेच काम करतो आहे.
सगळं सगळंच आहे. कोण राहिला? एम डी राहिला. फोनवर बोलायला बोंडसा. हां
कामात होतो रे मी.
का? अच्छा, हां, सर्जेराव कामात होता, वायफळ.
हां, मग
मग म्हणजे तुला काय काय कथा सांगायला?
मी सोसाय मी सोसायटी फर्निचरमध्ये आहे, महत्त्व एम डी आहे, पदावर आहे.
हां, एम डीचं म्हणजे एम डी म्हणजे काय?
हां, मॅने मॅनेजर डायरेक्टर.
हां, आणि तू काय करतो दिवाळीत?
आणि मी काय करतोय?
आता दिवाळीत आपण काय करतोय? वस्तूंची, व्यापाराची.
उडाळाल करतोय, उडाळाल
हां हां बोल.
उडाळाल करतोय. आणि आपण हे सोसायटी फर्निचर आपल्या म- भेटीला म्हणजे सोसायटी फर्निचरमध्ये सगळेजण या, आपण ऑफर काढले, बघायला या, क्वालिटी आहे, क्वालिटी देणार, वस्तू चांगल्या मिळणार. आणि आपल्या या सोसायटीमध्ये स्टॉप आपला एक नंबर आहे, मालक एक नंबर आहेत. पहिली गोष्ट मा मालक एक नंबर आहेत. मी वीस वर्ष आले की अठरा वीस वर्ष आले मी इथं. हां, दोन्ही मालक मोठं मालकांचं नादाच करायचं नाही. जरासं खाली जरासं आले की मग धनंजय मालकांचा जरा का चांगला आहे.
जरा चांगला आहे.
<laughs> नाही काय असेल ते असेल, आमच्या काय हसत खेळत आम्ही मजा करत काम करतोय, त्यामुळे काय आम्ही काय विषय एवढा नाही, भाऊ भाऊ आम्ही, त्यामुळे काय आम्ही एवढा विषय काय कामात हे करत नाही.
खलास.
कावला हे मला कावला, मी त्याला कावले, काय संबंध नसतोय.
तू मला का हाक मारतोस?
धनंजय काय काय आणि काय काय नाही, धनंजय म्हणतोय आणि काय आणि काय
आणि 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 तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छा तुझ्या शब्दात दे. जमलेला तमाम, थांब की ऐक तर की पूर्ण वाक्य तर ऐक लगेच गिरी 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 गिरी.
जमलं
जमलेला तमाम माझ्या बालबंधू भगिनींनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.
जमलेल्या तमाम शुभेच्छा, दुपारच्या हार्दिक शुभेच्छा.
End is end.